नाही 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 आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे ना सभापती महोदय.
घेऊया आपण. मिळेल ना?
इथे
प्रश्नोत्तराला आपण प्राधान्य देऊया. क्रमांक पाच हजार दोनशे एकोणपन्नास.
सभापती महोदय,
प्रश्नोत्तराच्या तासानंतर घेऊया.
महोदय, या महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी, आमदार, त्याचबरोबर असलेल्या या संदर्भामध्ये प्रतिमा मलिन होण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये होतोय. एक व्हिडिओ सकाळपासून फिरतोय. दानवे साहेबांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे.
प्रश्नोत्तराच्या तासानंतर घेऊया आपण.
नाही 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 आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे ना सभापती महोदय.
मिळेल ना?
इथे
प्रश्नोत्तराला आपण प्राधान्य देऊया. अनेक जणांना औचित्याचे मुद्दे, point of information two eighty nine देखील आहे.
महत्वाचा प्रश्न आहे.
आपल्याला मी परवानगी देतो,
मध्ये सकाळपासून ज्या प्रमा सगळ्या.
आपल्याला मी परवानगी देतो.
सभापती महोदय, राज्यातल्या महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा महत्वाचा प्रश्न आहे.
प्रश्न उत्तराच्या तासानंतर मी आपल्या प्रश्न उत्तराच्या तासानंतर मी आपल्याला परवानगी देतो.
येस,
चित्राताई वाघ.
राज्यामधल्या महिला आणि मुली यांच्यासोबतचे गुन्हे आणि इतर घटनांमधून त्यांना बाहेर काढून एक उत्तम जीवन मिळावं याच्यासाठी महिला बाल महिला सुधारगृह आणि बालगृह आहे. आजचा हा जो प्रश्न आहे हा राज्यातली महिला आणि बालगृहांची सुरक्षा आणि व्यवस्थापनांच्या त्रुटीवर बोट ठेवणारा महत्त्वाचा प्रश्न आहे. महिला.